ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आज आपण पत्रकार परिषद घेतोय, तर हा उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. मी नितीन महाजन, केशव शंखनाद पथकाचा संस्थापक अध्यक्ष आणि माझ्याबरोबर आमच्या पथकाचे व्यवस्थापक श्री काळूराम डोमाळे आणि पथकाच्या महिला प्रमुख सौ शीला गिरमे यांच्यासह पथकाचे सल्लागार सुहास मदनाल आणि सदस्य शैलेंद्र भालेराव आज आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत. आपण सुरुवात करूया. केशव शंखनाद पथक हे अर्थातच हिंदुस्थानातलं पहिलं असं पथक आहे की पौराणिक वाद्य म्हणजे शंख, ते शंख वाजवायचे आपण वर्षभर प्रशिक्षण घेतो. आणि जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुणे शहरात ढोल ताशा पथक हे अख्ख्या भारतभर नव्हे तर जगभर प्रसिद्ध असं पुणे शहराचं नावलौकिक आहे. त्याच्यातच भर म्हणून दोन हजार सतरा मध्ये केशव शंखनाद पथकाने शंख वाजवण्याचे प्रशिक्षण विना मूल्य ओंकारेश्वर महादेव मंदिर इथे सुरुवात केलं. आणि या पथकाच्या माध्यमातून आपण नागरिकांना शंख वाजवण्याचे फायदे जे वैज्ञानिक पण आहेत आणि आरोग्यावर आपले फायदेशीर आहेत त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांमध्ये वर्षभर करत असतो. आणि वर्षभर ज्या लोकांना आम्ही प्रशिक्षित करतो त्या लोकांच्या माध्यमातून जे काही धार्मिक कार्यक्रम असतात, उत्सव असतात, गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असतील किंवा मठमंदिरांच्या शोभायात्रा असतील किंवा पाडव्याच्या शोभायात्रा असतील, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी असेल, अशा सर्व कार्यक्रमाला, सांस्कृतिक कार्यक्रमाला शंख वाजवण्याने वातावरणाची शुद्धीकरण होतं, पवित्र होतं, असं एक आपलं अध्यात्म आणि आपलं शास्त्र सांगतं. त्यालाच अनुसरून असे कार्यक्रम आम्ही वर्षभर करत असतो. पथकाची स्थापना दोन हजार सतरा मध्ये झाली तेव्हा पथकाचे चार सदस्य होते. आणि शंख वाजवायचे आपल्या आरोग्यावर किती फायदे आहेत हे आपल्याला कोविडच्या काळात लोकांना जाणवलं आणि त्याच्यासाठी आम्ही प्रचार प्रसार सुद्धा केला. त्याचा फायदा असा झाला की दोन हजार सतरा मध्ये चार लोकांपासून सुरू असलेलं हे शंखनाद पथक दोन हजार बावीस पर्यंत बाराशे लोकांनी प्रशिक्षण घेऊन आपल्या पुणे शहरात एक नावलौकिक केलं. पथकाचं वैशिष्ट्य असं आहे, हिंदुस्थानातलं एकमेव शंखवादकाचं पथक आम्ही का म्हणतो की रजिस्टर असं जोपर्यंत आपलं पथक झालं तोपर्यंत भारतात असं कुठल्याही प्रकारचं पथक अवेलेबल नव्हतं. आणि पथकाचं वैशिष्ट्य असं आहे की पथकामध्ये वय वर्ष सहा पासून तर शहाऐंशी वर्षापर्यंतचे सगळे तरुण आणि तरुणी म्हणजे महिला आणि पुरुष आहेत. विशेष म्हणजे पथकांमध्ये ऐंशी टक्के ही महिलांची संख्या आहे, ज्यामध्ये डॉक्टर आहेत, कोणी सायंटिस्ट आहेत, कोणी वकील आहेत, कोणी प्रोफेसर आहेत आणि विविध प्रशासकीयमध्ये कामाला असलेले सगळे मान्यवर आणि रिटायर असे लोक आहेत.
पथकाच्या ह्या चार पाच वर्षाच्या आम्ही केलेल्या कामकिर्दीमुळे ह्या वर्षी अयोध्या येथे झालेल्या श्रीराम प्रभूंचे श्रीराम मंदिर झालं आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा झाली. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये केशव शंखनाद पथकाला विशेष निमंत्रण देऊन एकशे एकवीस शंखवादक प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष तिथे हजर होते. तीन दिवसासाठी आम्हाला अयोध्या येथे आमंत्रित केलं होतं. त्यामध्ये शरयू आरती असेल, प्रभू रामचंद्रांच्या त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक भाग म्हणून अख्ख्या अयोध्येमध्ये जी काही शोभायात्रा निघाली त्या यात्रेमध्ये आम्हाला सामील होण्याचं किंवा तिथे अभिवादन करण्याचा मान आपल्या केशव शंखनाद पथकाला मिळाला. तर हे करत असताना सामाजिक भाव ना ठेवता आपलं काहीतरी कर्तव्य समाजाच्या प्रती लागतं म्हणून केशव शंखनाद पथकाने काही चार पाच उपक्रम केले. त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, धार्मिक यात्रा असेल, ज्या धार्मिक यात्रामध्ये आपल्या समाजात असलेल्या जे काही वयोवृद्ध आहेत की ज्यांना धार्मिक यात्रेला काही कारणास्तव आमच्या मुलां थ्रू जाता येत नाही, तर पथकाच्या माध्यमातून त्यांना धार्मिक यात्रा घडवल्या जातात. पथकाच्या माध्यमातून घरेलू कामगार ज्या महिला आहेत किंवा वस्तीतल्या ज्या काही महिला आहेत, विशेषतः महिलांच्या आरोग्यावर आरोग्य शिबिर घेतलं जातं आणि त्याच महिलांच्या ज्यांच्या मुलांना शैक्षणिकसाठी साहित्य उपलब्ध होत नाही, कारणास्तव त्यांना शिक्षण घेता येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतो. आणि एक मुख्य कार्यक्रममध्ये केशव शंखनाद पथकाने गेल्या वर्षभरापासून ज्याच्या नावाने हे पथक आपण सुरू केलंय, त्यांच्या नावाने हे पथक सुरू केलंय, जे म्हणजे परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार आणि महाभारतात गीता ज्यांनी सांगितली ते साक्षात श्रीकृष्ण म्हणजे केशव यांच्या पावलावर यांच्या विचाराने काम करणारी संस्था म्हणजे केशव शंखनाद पथक धार्मिक दृष्ट्या समाजात प्रबोधन निर्माण करणारी संस्था म्हणून आम्ही समाजात ज्यांनी ज्यांचं वय वर्ष चाळीसीच्या आत असेल अशा तरुण किंवा तरुणीला केशव सन्मान पुरस्कार देण्याचे ठरवले, ज्यामध्ये त्यांचं कार्य हे देशाप्रती असावं, सामाजिक भान ठेवणारं असावं. आणि काही काही प्रश्न आम्हाला निर्माण होतात की चाळीशीतल्या आतल्याच तरुणाला किंवा तरुणीला आपण का पुरस्कार द्यावा, तर त्याचं उत्तर आमच्याकडे असं आहे की समाजात आपल्या भारतामध्ये एक प्रथा अशी झाली आहे की ज्या व्यक्तीने किंवा ज्या यांनी समाजामध्ये संघटितपणे आणि समाजासाठी काम केलेलं असेल तर त्यांना आपण पद्धत आहे आपल्याकडे साठी वर्षानंतर सत्तरी नंतर पुरस्कार देण्याची आपल्याकडे पद्धत आहे. नवे नवे तर आपण मरणोत्तर बी पुरस्कार आपण काही नागरिकांना देत असतो.
हे देत असताना त्या माणसाचं निम्म्याच्या वर वय हे कार्यात जातं आणि नंतर ज्यांना काही कामाची अवसान शरीरात राहत नाही तेव्हा आपण त्याला पुरस्कृत करत असतो, नाहीतर त्याच्या मृत्यूनंतर त्याला पुरस्कृत करत असतो. तर आमचं असं मान्य आहे, मान्यता आम्ही किंवा आम्ही असं ठरवलंय की चाळीसीच्या आतला तरुण ज्याचे वय वर्ष पंचवीसशे पर्यंत शिक्षण पूर्ण होतं आणि पुढच्या काही वर्षात त्यांनी सामाजिक कार्य केलं असेल तर त्या कार्यची आपण योग्य वयात दखल जर घेतली तर त्याच्या कार्यामध्ये अजून भरभराटी वाढेल आणि त्याला कार्य करण्याची संधी उपलब्ध होईल. म्हणून अशा तरुणांना किंवा तरुणींना आपण केशव सन्मान पुरस्कार, याचा कॅटेगरी काय आहे की ज्यांनी समाजासाठी एकत्रीकरण, समाजाचं भान आणि समाजाच्या सगळ्या असलेल्या बाबी याच्यावर त्यांनी कार्य केलेलं असावं. तसंच गेल्या वर्षी आम्ही मिरज म्हणजे सांगली तालुक्यात जिल्ह्यातील मिरज असल्या गावातील आकाश जाधव नामक एक तरुण आहे की तिने वनवासी कल्याण आणि वंचित नागरिकांसाठी एकजुटीने काम केलंय, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडे धाव घेतली आणि त्या कुठल्याही प्रकाश झोतात तो कार्यकर्ता आलेला नाही, त्याचा शोध घेऊन कुठलीही प्रसिद्धीला न बळी पडता त्यांनी त्याचं काम सातत्याने चालू ठेवलंय आणि एक मोठं संघटन त्या समाजात उभं केलंय, वंचितांसाठी काम केलंय. अशा कार्यकर्त्याला आपण गेल्या वर्षी केशव शंखनाद पथकाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त केशव सन्मान पुरस्कार दिला. तसाच पुरस्कार ह्या वर्षी आम्ही देतोय हरिभक्त पारायण देवेंद्र महाराज निढाळकर यांचं कार्य धार्मिक वैष्णव संप्रदायामध्ये मोठ्या वयाच्या पस्तीसाव्या तेहतीसाव्या वर्षी देवेंद्र महाराजांनी लुप्त झालेले आपल्या हस्तलिखित काही गाथा आहेत त्याचं पुनर्जीवित ते करतायत. समाजात तरुण कीर्तनकार म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे आणि त्यांच्याकडे गाथेचे पुढचे भाग आपल्याला सगळ्यांना चारशे साडेचारशे पाचशे गा श्लोकांपर्यंत गाथा माहिती आहे की त्यांच्याकडे चौदाशे पर्यंतचे श्लोक आणि त्याच्या उपर नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये जे काही आपलं लिखाण जाळलं गेलं होतं त्याच्या काही प्रती त्यांच्याकडे आहेत आणि त्या जीर्ण झालेल्या प्रतींचं अध्ययन करून समाजाच्या सगळ्या पुराण पोथीचा अभ्यास करून पुन्हा हस्तलिखित करण्याचा प्रयत्न ते बरेच वर्ष करतायत. आम्ही त्यांच्या त्या आश्रमाला जेव्हा भेट दिली तेव्हा त्यांचं ते कार्य बघितलं आणि समाजात त्या व्यक्तीला कुठेही नावलौकिक व्हायचं नाही, पण आपलं कार्य पुढे ठेवायचंय. आपण म्हणतो की आपली हजार वर्षाची परंपरा होती, नालंदा युनिव्हर्सिटीतनं जगातले सगळे लोक येऊन तिथे शिक्षण घ्यायचंय, पण ते शिक्षण कोणाच्या आधारावर घ्यायचं हे आत्ता ती शिक्षण पद्धती आपल्याकडे उपलब्ध नाही, गुरुकुल पद्धत उपलब्ध नाहीये, म्हणून आपला समाज कुठेतरी भरकटला जातोय. असं ध्यान घेऊन देवेंद्र महाराज निढाळकरांनी जो काही प्रयत्न सुरू केलाय त्याला आम्ही सन्मानित करण्याचा एक प्रयत्न करतोय. त्यांना आम्ही पुरस्कार देतोय, एक मानचिन्ह, त्यांना एक ट्रॉफी देऊन आणि रोख रक्कम अकरा हजाराचा एक धनादेश देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत, त्यांना पुरस्कृत करणार आहोत. या पुरस्कार कार्यक्रमाच्या वेळी किंवा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावेळी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री तथा प्रवक्ते शंकरजी गायकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी युवा उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते पुनीतजी बालन यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना दिला जाणार आहे. तसंच विश्व हिंदू परिषदेचे प्रांत मंत्री किशोरजी चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि सर्व शंखवादक ज्यांनी ज्यांनी ह्या शंखपथकातनं आपलं प्रशिक्षण घेत आहे असे चारशे साडेचारशे शंखवादक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. तर मी आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून पुणे शहरातल्या नागरिकांनाही आणि तिथल्या असलेल्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्या संस्थांनाही आपल्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो किंवा एक निरोप देऊ इच्छितो की या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि हे केशव शंखनाद पथकाचं कार्य आपण पूर्ण महाराष्ट्रभर कसं आपल्याला प्रचार प्रसिद्धी देता येईल हे एक नवीन प्रयोग आपण भारत देशात सुरू करतोय. त्यासाठी आपले काही संकल्पिक विषय किंवा आपण काहीतरी अजून पुढे करण्याचा विषय करतोय. तर मी आमच्या पथकाचे खजिनदार.